आता बातमी आहे पवईमधील भाषा तज्ज्ञ गणेश देवींचं व्याख्यान अचानक रद्द करण्यात आलंय. पवईच्या I I T प्रशासनाकडून हे व्याख्यान रद्द करण्यात आलंय. तर व्याख्यान रद्द करत असल्याचं विद्यार्थ्यांना ईमेलद्वारे कळवण्यात आलंय. व्याख्यान अचानक रद्द केल्याने विद्यार्थ्यांमध्ये मात्र यामुळे संभ्रमाचं वातावरण निर्माण झालंय. पवईच्या I I T प्रशासनाने प्रख्यात भाषा तज्ज्ञ गणेश देवी यांचं व्याख्यान अचानक रद्द केल्याने विद्यार्थ्यांमध्ये असंतोष उफाळलाय. आज I I टीमध्ये व्याख्यानाचं आयोजन करण्यात आलं होतं, मात्र ते रद्द करत असल्याचं ईमेलद्वारे विद्यार्थ्यांना कळवण्यात आलंय. गणेश देवी हे the crisis within on knowledge and education in India या विषयावर बोलणारे होते. I I टीतील व्याख्यानमालेतील हे व्याख्यान होते. यासाठी गणेश देवी यांना दोन महिन्यांपूर्वीच विचारणा करण्यात आली होती. तर कोण आहे डॉक्टर गणेश देवी हे पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. भाषाशास्त्रज्ञ, विचारवंत आणि सांस्कृतिक नेते म्हणून त्यांची ओळख आहे. बडोद्याच्या भाषा संशोधन केंद्राचे संस्थापक अध्यक्ष आहेत. राजभाषेची मान्यता नसलेल्या चाळीस भाषांना त्यांनी नवी ओळख दिली. तेरा राज्यांमध्ये त्यांनी दक्षिणायन चळवळ रुजवली आहे. गणेश देवी भाषा नावाची संस्था चालवतात. भाषाशास्त्रज्ञ, विचारवंत आणि सांस्कृतिक नेते अशी त्यांची ओळख आहे. तर डॉक्टर गणेश देवी हे कोण आहेत त्याबद्दलची माहिती आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून घेतलेली आहे. साहित्यिक शिक्षण क्षेत्रातील त्यांना त्यांच्याकडे मोठं योगदान आहे. सातशे पन्नास भाषांची नोंद तसेच संशोधनाचे कामही त्यांनी केलंय. मुंबईतील पवई I I टीमध्ये आता पुन्हा नवा वाद सुरू झालाय. I I टीमधील विद्यार्थी आणि मॅनेजमेंट यांच्यातील हा वाद सुरू झालाय. या वादाचं कारण म्हणजे मॅनेजमेंटने अचानकपणे पद्मश्री पुरस्कार सन्मानित डॉक्टर गणेश देवी यांचे आयोजित केलेलं लेक्चर ऐन वेळेस रद्द केलंय. त्यामुळे विद्यार्थी नाराज झालेत. या संदर्भात सविस्तर आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधी ज्योत्सना गंगणे यांनी.
इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी म्हणजेच I I T जे आहे ते खरं तर भारतीय शिक्षण संस्थेचा एक महत्त्वाचा शिरोमणी मानला जातो. त्यापैकीच एक शिरोमणी असलेलं मुंबई पवई I I T हे संपूर्ण भारतातच नव्हे तर संपूर्ण जगभरामध्ये त्याच्या शिक्षणासाठी प्रसिद्ध आहे. नेहमीच चर्चेत असलेलं पवई I I T आता पुन्हा एकदा चर्चेत आलेलं आहे. ते म्हणजे पद्मश्री पुरस्काराने सन्मानित डॉक्टर गणेश देवी यांचं आज म्हणजेच एकतीस जानेवारीला जे आहे ते याच पवई I I टीमध्ये लेक्चर होणार होतं. मात्र पवई I I टीच्या मॅनेजमेंटने डॉक्टर गणेश देवी यांचं लेक्चर जे आहे ते अचानकपणे रद्द केलेलं आहे आणि त्यामुळे पवई I I T जे आहे ते पुन्हा एकदा चर्चेत आलेलं आहे सोशल मीडियाच्या माध्यमातून. त्याचबरोबर जे विचारवंत आहेत, विद्यार्थी आहेत, त्या विद्यार्थ्यांनी याचा निषेध नोंदवलेला आहे. लेक्चर रद्द करण्याचं कारण जे आहे ते सुद्धा जे I I टीने दिलेलं आहे. आपण बघू शकतो की A crisis of unforeseen circumstances म्हणजे अनपेक्षितपणे अचानक आलेलं संकट. मग ते कुठलं संकट आहे ते मात्र याचा खुलासा पवई I I टीने केलेला नाहीये. मात्र अशा प्रकारचा मेल जो आहे तो पाठवण्यात आलेला आहे विद्यार्थ्यांना आणि सांगण्यात आलेला आहे की डॉक्टर गणेश देवी यांचं लेक्चर अनफॉर्सिन सर्कमटन्सेस, अचानकपणे अनपेक्षित आलेल्या संकटामुळे, मात्र ते संकट कोणतं हे सांगण्यात नाही आलंय, त्यामुळे डॉक्टर गणेश देवी यांचं लेक्चर जे आहे ते रद्द करण्यात आलेलं आहे. त्यामुळे विद्यार्थी जे आहेत ज्यांना डॉक्टर गणेश देवी यांचं लेक्चर ऐकायचं होतं त्यांनी याच्यावरती नाराजी व्यक्त केलेली आहे. त्यामुळे एकूणच आता विद्यार्थी आणि पवई मॅनेजमेंट यांच्यातला संघर्ष किंवा यांच्यातला वाद जो आहे तो पुढे जाऊन चिघळतो की काय याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट वनीतसह ज्योत्स्ना गंगणे, lokshahi Marathi, Mumbai.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.